मी ज्ञानी होणार. आज आपण प्रश्नावली क्रमांक किती पाहणार आहे? नऊ. प्रश्नावली क्रमांक नऊ. तर याच्यातला पहिला प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत? भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत? अमृता सांग,
द्रौपदी मुर्मू.
कोण आहेत? हा राष्ट्रपती कोण आहेत?
द्रौपदी मुर्मू.
आणि राष्ट्रपती कोण असतो भारताचा?
प्रथम
प्रथम नागरिक असतो, बरोबर. पण भारताचा राष्ट्रपती हा प्रथम नागरिक असला तरी सुद्धा तो काय असतो? कार्यकारी अधिकारी असतो. कार्यकारी अधिकारी असतो का?
नाही.
हा, नामधारी प्रमुख, नामधारी प्रमुख असतो तो. काय असतो? नामधारी प्रमुख. आणि कार्यकारी प्रमुख कोण असतो? पंतप्रधान. कार्यकारी प्रमुख कोण असतो? मग भारताचे पंतप्रधान कोण आहेत? नरेंद्र मोदी. दुसरा प्रश्न आहे, काल पण याच संदर्भातला प्रश्न होता आणि आज त्याच संदर्भातला प्रश्न आहे. संत ज्ञानेश्वरांचे गाव कोणते? संत ज्ञानेश्वरांचा जन्म कोठे झाला? हा प्रश्न आहे. हा सांग.
आळंदी.
आळंदी. हे उत्तर बरोबर आहे का?
नाही.
नाही. ठीक आहे. हा गुंजन तू सांग. आपेगाव कोणता आहे? आपेगाव. संत ज्ञानेश्वरांचा जन्म कुठे झाला? आपेगाव. आता बघा, हे आपेगाव आहे, तर आपल्याला माहित असलं पाहिजे हे आपेगाव कुठे आहे रे? आपल्या जवळ आहे ना आपेगाव? हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि तालुका कोणता आहे त्याला?
पैठण.
पैठण. आणि कोणत्या नदीच्या काठावर आले ते?
गोदावरी.
गोदावरी. गोदावरी नदीला आपण काय म्हणतो? ज्या नदीच्या काठावरती अनेक संतांची जन्मभूमी आहे ना. कोणकोणत्या संतांची जन्मभूमी गोदावरी नदीच्या काठावर?
संत एकनाथ.
बरोबर, संत एकनाथ. आणखीन
संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर. आणखीन आपल्या जालना जिल्ह्यातले एक संत आहेत,
संत रामदास.
संत रामदास. आता बघा, आपण काय सांगितलं पहिल्यांदा? संत ज्ञानेश्वर. आणि ज्ञानेश्वराच्या आधी काय नाव सांगितलं होतं? संत एकनाथ. त्यांना काय म्हणतात? शांती ब्रह्म.
सर
तर हे संत एकनाथांचं जन्मगाव कोणतं आहे?
पैठण.
पैठण. बरोबर ना? मग पैठणला एक तलाव आहे, आहे का नाही? मग त्यांना तलावाचं नाव काय आहे?
जायकवाडी.
बरोबर. कोणतं धरण आहे? जायकवाडी धरण. आणि त्या जायकवाडी धरणातलं जे पाणी ना पाणी, त्या पाण्याला काय नाव आहे? नाथसागर. काय नाव आहे?
सागर.
आणि संत रामदास यांचं जन्मगाव कोणतं आहे? जाम समर्थ. जामखेड नाही, जाम समर्थ. जाम समर्थ हे गाव गोदावरी नदीच्या काठावर आहे, घनसांगवी तालुक्यात आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? जालना जिल्ह्यात. मग पैठणचे संत एकनाथ, त्यानंतर आपेगावचे संत ज्ञानेश्वर आणि जामचे संत रामदास स्वामी. अशा पद्धतीने हे गोदावरीच्या काठावरच्या संतांची जन्मभूमी आहे. आता हे आपेगावला संत ज्ञानेश्वरांचा जन्म झाला, पण संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे? आळंदीला. कुठे आहे? ठीक आहे. तिसरा प्रश्न आहे, सर्वात लहान समसंख्या कोणती? सर्वात लहान समसंख्या कोणती? हा अमृता,
सर्वात लहान समसंख्या दोन.
दोन आहे. कोणती आहे? दोन. बघा, दोन ही सर्वात लहान सम असणारी संख्या आहे. आणि सर्वात लहान विषम संख्या कोणती? सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती?
शून्य.
दोन ही समसंख्या आहे, बरोबर? आणि एकमेव समसंख्या आहे. एकमेव
समसंख्या.
कोणची?
दोन.
दोन. पण कोणती? मूळ.
मूळ.
मूळ असणारी दोन ही एकमेव समसंख्या आहे. बाकीची कोणतीही मूळ संख्या समसंख्या नाही. बाकी सगळ्या मूळ संख्या ह्या काय आहेत? विषम संख्या आहेत. पण दोन ही एकमेव सम असून मूळ असणारी संख्या आहे. मग सगळ्यात छोटी समसंख्या कोणती आहे? दोन. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता? कुस्तीगीर. एक एक मिनिट. हा हा समर्थ सांग.
कोल्हापूर.
कोल्हापूर, बरोबर. कोणता जिल्हा? कोल्हापूर. आता कुस्तीगीर, कुस्तीगीर माहिती आहे तुम्हाला? कुस्तीगीराला काय दुसरं नाव काय रे?
कुस्ती खेळणारा.
कुस्तीपट्टू, कुस्ती खेळणारा. आणखीन त्याला काय म्हणते? पैलवान. पैलवान काय म्हणते तर? आणि मग हा कुस्तीगीरांचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर.
सर, कोल्हापुरी.
कोल्हापुरी झाला का? बर, कोल्हापूर. कोणता जिल्हा आहे? कोल्हापूर. मला त्याच्या संदर्भात कोल्हापुरीचं पण तुम्हाला सांगायचं. कोल्हापुरी काय आहे रे? हा, कोल्हापुरी काय आहे? चप्पल. कोल्हापूरची कोल्हापुरी चप्पल प्रसिद्ध आहे. आणि ती कशाची बनलेली असती? चामड्याची.
चांबडीची.
कशाची बनलेली असते?
चांबडी.
कोल्हापूरचं आणखीन काय प्रसिद्ध आहे रे?
कोल्हापूरला गुळाची मार्केट आहे. गुळ गुळ उत्पादनासाठी सुद्धा कोल्हापूर प्रसिद्ध आहे. आणखीन काय आहे कोल्हापूर? काय आणखीन? महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी. बरोबर. महाराष्ट्राची काय आहे? ऐतिहासिक राजधानी. मग कोल्हापुराला कोल्हा कोल्हापुराला पैलवानांचा जिल्हा कोणी बनवलं रे? बरोबर, कोणी बनवलं? तुम्हाला ते उदाहरण सांगितलं होतं ना, राजश्री शाहू महाराज ज्या वेळेला त्यांचा एक पैलवान आजारी होता त्यावेळेला डॉक्टरांना म्हणाले होते, मी याच्या वजना इतके पैसे तुम्हाला द्यायला तयार आहे, पण माझा पैलवान जगवा.
जगवा.
म्हणजे कोल्हापूरला पैलवानांचं कोल्हापूर किंवा पैलवानांची कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवण्याचं काम कुणी केलं? राजश्री शाहू महाराजांनी. मग या कोल्हापूर संदर्भातल्या आपल्याला बाकीच्या गोष्टी सुद्धा माहीत असाव्यात. कोल्हापूरला एक धरण पण आहे. कोणतं धरण आहे कोल्हापूरला? बरोबर, कोणतं? राधानगरी. त्यानंतर ययाती या पुस्तकाचे लेखक कोण? हा सांग.
वि स खांडेकर.
ययाती, बरोबर. ययाती या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? वी स खांडेकर. यांचं नाव कोणी सांगाल का रे मला?
विष्णू.
हा सांगा. बरोबर आहे. हा हा सखाराम
विष्णू सखाराम
खांडेकर. हा, तुम्हाला काय तुम्हाला विवा शिरवाडकर वाटत होतं, विष्णू वामन शिरवाडकर है ना? विवा शिरवाडकर नाही, वी स खांडेकर. यांनी कोणतं कोणती कादंबरी लिहिली? ययाती. ययाती मध्ये तुम्हाला माहिती आहे का कशाचं वर्णन आहे? तर ययाती मध्ये एका राजाचं वर्णन आहे, त्या राजाचंच नाव आहे ययाती. राजाचंच नाव काय आहे? ययाती. तुम्हाला मी सांगितलं होतं या ययाती राजाचं, म्हणजे हा राजा ययाती आणि याच्या सोबत याचा आणखीन एक भाऊ असतो, त्याचं नाव काय होतं? यती. यती आणि ययाती हे दोघं भाऊ होते. त्यातलं या ययाती राजाचं वर्णन या कादंबरीत आहे. कादंबरीचं नाव काय आहे? ययाती. कादंबरीचं नाव काय आहे? ययाती. आणि या ययाती राजाची पत्नी असती, कुणाची बाय, कुणाची मुलगी असते ती?
राक्षसांचे गुरु शुक्राचार्य, बरोबर ना? त्यांची मुलगी यांची या ययाती राजाची पत्नी असते. आणि मग या संदर्भातली बरीचशी माहिती या कादंबरीमध्ये म्हणजे आलेली आहे. आणि मग ययाती राजा कसा होता काय सगळी माहिती आहे. तुम्ही ही कादंबरी वाचायला पाहिजे, खूप छान आहे. आणि आता नाही वाचली तर थोडं मोठं झाल्यानंतर वाचा. अशा पद्धतीचे हे आजचे चार प्रश्न लक्षात राहते. हा, पाच प्रश्न लक्षात राहते का? हा, तर लक्षात ठेवायचे आणि जी बाकीची माहिती आहे ती पण लिहून घ्यायची.